राजांनी एखादी कृती त्यावेळी साडेतीनशे वर्षापूर्वी केल्यानंतर त्याच्या भविष्यामध्ये काय परिणाम होणार आहेत? आपल्या दोन सहकाऱ्यांना जे मुस्लिम झाले होते त्यांना ते हिंदू करून घेतात, बजाजी नाईक निंबाळकर, नेतोजी पालकर. आणि नुसतं हिंदू करून घेत नाहीत, त्यांच्याशी रोटीबेटीचे व्यवहार प्रस्थापित करतात, त्यांना समाजामध्ये प्रतिष्ठा मिळावी म्हणून. आहे का असा एखादा राजा दुसरा बघण्यात तुमच्या की ज्यांनी इतकं अलौकिक काम केलं? आणि म्हणून समर्थ म्हणतायत, निश्चयाचा महामेरू बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. श्रीमंत योगी म्हणजे श्रीमंत पण आहेत पण योगी पण आहेत. मग श्रीमंत आहेत त्याचा उपभोग घेत नाहीत. योग्यासारखं अगदी निरपेक्ष भावनेने या सगळ्याकडे लोक म्हणतात महाराष्ट्रांनी सुरत लुटली. अहो लुटली, लुटली का इतिहास आहे, पण कशासाठी लुटली समजून घ्या ना. बाकीचे आक्रमकही लुटालूट करत होते, पण त्यांच्या लुटालुटीमध्ये आणि शिवाजी महाराजांच्या लुटीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आणि शिवाजी महाराजांनी वेगळ्या वेगळ्या आक्रमणामध्ये, वेगळ्या वेगळ्या लुटीमध्ये जी धनसंपत्ती गोळा केली त्याचा विनियोग कशासाठी केला हे जरा बघा कागदपत्रात. महाराजांनी सगळ्यात महत्वाचं काम केलंय, गड किल्ले मजबूत केले. आजच्या काळात आम्ही काय शिकण्यासारखं आहे नाही का? एका गावाने एक गड किल्ला जरी द-, दत्तक घेतला आणि ठरवले बाबा आम्ही याचं पुन्हा पूर्वीच वैभवाला प्राप्त करून देणार. हं? आम्ही संस्कृतीचं करतो का हो पालन? करतो. आमच्या मुलांचे वाढदिवस आम्ही इंग्रजी पद्धतीने करतो. इंग्रजांना ओळखणारे, मुस्लिमांना ओळखणारे, त्यांना रोखणारे कोण होते तर ते छत्रपती शिवाजी महाराज. लक्षात घ्या, जिथं जिथं त्यांच्या असं लक्षात आलं हिंदूंवर अत्याचार होतोय, त्यांनी केलेले तह पण मोडलेत महाराजांनी. महाराज तडजोड करायचे नाहीत अजिबात. आणि महाराजांनी सगळ्यात महत्वाचं आहे, काल अहिल्यादेवी होळकरांचं तीनशेवे जयंती वर्ष अत्यंत उत्साहाने संपन्न झालं, की ज्या अहिल्यादेवी होळकरांना पुण्यश्लोक अशी पदवी, एकमेव स्त्री आहे जगाच्या पाठीवर की ज्यांना पुण्यश्लोक पदवी आहे, त्या अहिल्यादेवी होळकरांची प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराज होते. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य स्त्रियांच्या सन्मानाचं राज्य होतं. शिवाजी महाराजांच्या रांजणगावच्या पाटलाचा चौरंगा केल्यानंतर शिवाजी महाराजांच्या सगळ्या कालखंडामध्ये भारतातल्या शिवाजी महाराजांची सत्ता ज्या प्रदेशावर होती तिथं कुठंही स्त्रीवर अन्याय अत्याचार झालेला नाही. बघा तुम्ही, झालेला नाही. राजा काय करू शकतो, बाकीचे राजे काय करत होते बघितलं म्हणजे स्त्रियांची अतिशय वाईट अवस्था, अतिशय वाईट.
म्हणजे नरकातलं जिण्यापेक्षा पण वाईट स्त्रियांची अवस्था होती. त्या स्त्रीला, पायदळी तुडवले गेलेल्या स्त्रीला पुन्हा हिंदूंच्या या देवघरामध्ये देवत्वाचा बहुमान ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला, त्या शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक साजरा करायचा की नाही काय करायचं सांगा? शिवजयंती करा, वाद नाही, पण माणूस केवळ जन्मतो म्हणून मोठा होत नाही, त्याचं कर्तृत्व जास्त महत्वाचं आहे. आणि शिवाजी महाराजांच्या संपूर्ण चरित्रामध्ये सगळ्यात सोनेरी प्रसंग मी तर अनेक व्याख्यानामध्ये सांगतो, आपल्या देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालेलं नाही. आपल्या देशाला स्वातंत्र्य ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला मिळालेलं आहे पहिलं स्वातंत्र्य. हे दुसरं स्वातंत्र्य आहे, लक्षात घ्या. कारण जसं कवी भूषण असं म्हणाले, काशी की कला जाती मथुरा में मस्जिद होती, अगर शिवबा न होते तो सुन्नत होती सबकी. शंभर टक्के खरं आहे की शिवाजी महाराज नसले असते तुम्ही आम्ही इथं शंभू महादेवासमोर जमलो नसतो, कुठल्या तरी मशिदीमध्ये नमाज पढायला आपण एकत्र जमलो असतो. कुठेही तुम्हाला या देशात भगवा झेंडा बघायला मिळाला नसता, ही भूमी हिंदुस्थान राहिलीच नसती, कुठलं तरी एक स्थान झालं असतंय दुसऱ्या धर्माचं. इतकं मोठं काम शिवाजी महाराजांचं आहे. आणि म्हणून आत्ताच्या असणाऱ्या हिंदू समाजामध्ये ही प्रेरणा निर्माण व्हावी की शिवचरित्रापासून आम्ही काय शिकायचं आहे आणि शिवचरित्रातली ही जी सगळी नीतिमूल्य आहेत आम्हाला हिंदू समाजातल्या प्रत्येक व्यक्तीच्या दैनंदिन आयुष्यामध्ये त्याच्या जगण्यामध्ये हे ही तत्व ही मूल्य यायला पाहिजे. संघाचा आग्रह आहे, घरोघरो में बने जिजाऊ, घर घर में शिवराय. संघाला काय अपेक्षित आहे? हे अपेक्षित. घराघरामध्ये आम्हाला जिजाऊ हव्यात, मॉडर्न त्या मम्मी फिम्मी असलं काय नको आहे आपल्याला, की ज्या देशाधर्माची वाट लावतील सगळे, असलं नको आहे आपल्याला. जिजाऊ हवे, जिजाऊ. घरोघरो में बने जिजाऊ, घर घर में शिवराय. आता तुम्ही म्हणणार इतकं बाबा इतकं अलौकिक व्यक्तिमत्व होतं, शक्य आहे का प्रत्येक व्यक्ती शिवाजी महाराज होणं? हुबेहूब होणं शक्य नाही, मलाही मान्य आहे, पण दहा टक्के, पाच टक्के, एक टक्का, पन्नास टक्के होऊ शकतो का? होऊ शकतो ना, शंभर टक्के होऊ शकतो. आणि म्हणून ही प्रेरणा हिंदू समाजामध्ये निर्माण व्हावी म्हणून संघाच्या सहा उत्सवामध्ये एक उत्सव आहे हिंदू साम्राज्य दिनोत्सव, आणि यावर्षी तो उत्सव नऊ जूनला होणार आहे. तर आपल्या सगळ्या kadegaon कार्यक्षेत्रामध्ये सगळीकडं मोठ्या संख्येने उत्सव होईल. त्याला मोठ्या संख्येने नागरिक, माता भगिनी, शाळेची मुलं मुली, कॉलेजची मुलं मुली येतील, त्यांच्यापुढे शिवचरित्र प्रेरणा म्हणून ठेवलं जाईल आणि प्रत्येक घरामध्ये हा आदर्श शिवाजी महाराजांचा घेतला जाईल. असा प्रयत्न तुम्हाला मला करायचा आहे. नुसतं जमलो, फोटोला हार घातला, फोटो काढला, चार व्हॉट्सअपला पाठवून दिलं की आमचं कर्तव्य संपलं, असं नाही मित्रांनो. ते खालीपर्यंत ते रुजलं पाहिजे, झिरपलं पाहिजे. जेव्हा शेतामध्ये आम्ही पाणी देतो, वरवर पाणी देऊन चालेल का हो? त्या पिकाच्या प्रत्येक मुळापर्यंत ते पोचलं पाहिजे की नाही पाणी, तर त्या पिकाला उपयोग आहे. तसा जो विचार आहे प्रत्येक कुटुंबातल्या प्रत्येक घटकापर्यंत तो पोचला पाहिजे.
आणि बाबा हो, शिवाजी महाराजच आमचा आदर्श आहेत, दुसरे कोणी आमचे आदर्श असू शकत नाहीत. कोणी चित्रपटांचे नटनटे आमचे आदर्श असू शकत नाहीत, कोणी क्रिकेटर्स, कोणी खेळाडू आमचे आदर्श असू शकत. आमचे आदर्श फक्त छत्रपती शिवाजी आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आम्ही वाटचाल करण्याचा प्रयत्न करू. अशा पद्धतीचा संकल्प, दृढ संकल्प हिंदू समाजाच्या मनामध्ये निर्माण करण्यासाठी हा जो हिंदू साम्राज्य दिनोत्सव आहे तो पण अत्यंत उत्साहाने साजरा करूया. त्याचप्रमाणे पुढची वर्षभर शिवचरित्राशी संबंधित वेगळे वेगळे उपक्रम ह्या वेगळ्या वेगळ्या वयोगटाला संस्कारित करण्यासाठी करण्याची कल्पक योजना आपल्या तालुका कार्यकारिणीने करावी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आणि मला दिलेल्या वेळेच्या मर्यादेमध्ये माझ्या मांडणीची सांगता करतो. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
सर, अजून एकदा तो.